नमस्कार शेतकरी बांधवांनो, मराठी दरबार या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पिकाचा क्लेम कसा करायचा हे पाहणार आहोत. नैसर्गिक आपत्ती, कीटक आणि रोगराई यामुळे पिकांना नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना विमा संरक्षण व आर्थिक आधार देणे हा या शेतकरी फसल विमा योजनेचं उद्दिष्ट आहे. त्यामुळे विविध अशा कारणांमुळे जर आपल्या पिकाचे नुकसान झाले असेल तर बहात्तर तासाच्या आत शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचा क्लेम करणे बंधनकारक आहे. तर हा क्लेम कसा करायचा हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. चला तर बघूया क्लेम कसा करायचा. तर बघा मित्रांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलवरती हे ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे स्क्रीनवर दिसेल. यानंतर या ॲपवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ॲपवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला मोबाईलच्या स्क्रीनवर अशा प्रकारे दिसेल. तर त्याच्यामध्ये सुरुवातीचा ऑप्शन असेल रजिस्टर ॲज फार्मर, दुसरा ऑप्शन आहे लॉग इन फॉर पॉलिसीज आणि तिसरा ऑप्शन आहे कंटिन्यू ॲज गेस्ट. आता याच्यामध्ये आपण कंटिन्यू ॲज गेस्ट या बटनावरती क्लिक करूया. तर कंटिन्यू ॲज गेस्ट याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे स्क्रीन दिसेल. तर आपल्या पिकाचे झालेले नुकसान याचे आपल्याला क्लेम करायचं आहे. त्याच्यामुळं क्रॉप लॉस हा तीन नंबरचा पर्याय आहे, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारची स्क्रीन ओपन होईल. याच्यामध्ये दोन पर्याय आहेत, क्रॉप लॉस इंटिमेशन आणि क्रॉप लॉस स्टेटस. तर आपल्याला क्रॉप लॉस इंटिमेशन याच्यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला मोबाईल व्हेरिफिकेशन करायचं आहे. फॉर्म भरताना तुम्ही जो मोबाईल नंबर दिलेला होता तोच मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे, जेणेकरून त्या मोबाईलवरतीच ओ टी पी जाईल. आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला सेंड ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे स्क्रीन तुमच्या मोबाईलवरती येईल. तुमच्या मोबाईलमध्ये मेसेज म्हणजे जो ओ टी पी आलेला आहे तो ओ टी पी या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. यानंतर तुमच्यासमोर हंगाम विचारला जाईल, म्हणजे सीझन. सीझन या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर दोन ऑप्शन ओपन होतील, खरीप आणि रब्बी. तर तुम्हाला खरीप या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यानंतर दुसरा ऑप्शन आहे इयर, म्हणजे वर्ष निवडायचे. तुम्ही कुठल्या वर्षाचा क्लेम करताय ते वर्ष तुम्हाला निवडायचं आहे. तर याच्यामध्ये बघा दोन हजार चोवीस हे वर्ष आपण निवडायचे आहे. यामध्ये पुढचा ऑप्शन आहे स्कीम, तर या बटनावरती क्लिक करायचे आहे. तर याच्यामध्ये प्रधानमंत्री फसल विमा योजना याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यानंतर शेवटचा पर्याय आहे स्टेट, म्हणजे आपण आपले राज्य निवडायचे. राज्य या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर सर्व राज्यांची नावं येतील. त्याच्यामध्ये महाराष्ट्र हे राज्य सिलेक्ट करायचं आहे.
तर बघा मित्रांनो, आपल्यासमोर ॲप्लिकेशन सोर्स हे पेज ओपन झालेलं आहे. यामध्ये पहिला ऑप्शन आहे आपण फॉर्म कोठे भरला. तर या ठिकाणी आपण फार्मर ऑनलाईन या बटनावरती क्लिक करूया आणि त्याच्या खाली तुम्हाला ॲप्लिकेशन किंवा पॉलिसी नंबर टाकायचा आहे. आपण आपला ॲप्लिकेशन नंबर किंवा पॉलिसी नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर डन या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता बघा, या ठिकाणी पॉलिसी डिटेल्स येईल, Select policy from the list. तर यामध्ये तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमचे सगळे डिटेल्स यावरती पूर्ण ओपन होईल आणि पूर्ण ओपन झाल्यानंतर तुम्हाला ज्या पिकाचा क्लेम करायचा आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुमच्यासमोर रिपोर्ट इन्सिडन्स हा फॉर्म ओपन होईल. त्याच्यामध्ये टाईप्स ऑफ इन्सिडन्स हा पहिला ऑप्शन आहे, म्हणजे तुमच्या पिकाचं नुकसान नक्की कशामुळे झाले हे तुम्हाला मेन्शन करायचं आहे. तर आपण याच्यामध्ये एक्सेस रेनफॉल या बटनावरती क्लिक करूया. यानंतर तुम्हाला दुसरा ऑप्शन आहे तारीख. या ठिकाणी तारीख टाकायची आहे. लक्षात ठेवा, पिकाचे नुकसान झाल्यानंतर बहात्तर तासाच्या आत आपल्याला क्लेम करायचा आहे. यानंतर पीक तुमचं कसं आहे तर तुम्हाला स्टँडिंग क्रॉप या बटनावरती क्लिक करायचं आहे. यानंतर पिकाचं किती टक्के नुकसान झालं आहे हे या ठिकाणी मेन्शन करायचं आहे, रिमार्क लिहायचं आहे काहीतरी. यानंतर तुम्हाला काही डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत, म्हणजे त्या पिकाचे फोटो अपलोड करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला एक पिकाचा दहा सेकंदाचा एक व्हिडिओ त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ अपलोड केल्यानंतर आपण आपला फॉर्म सबमिट करायचा आहे. फॉर्म सबमिट केल्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक मेसेज येईल जो की डॉकेट नंबर असेल आणि तो डॉकेट नंबर आपल्या फॉर्मची भविष्यात सद्यस्थिती जाणून घेण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे तो नंबर आणि तो मेसेज व्यवस्थित ठेवायचा आहे.